काल आपला नॉर्मलायझेशनचा व्हिडिओ टाकल्यानंतर जवळजवळ आज सर्व यूट्यूब चॅनलवरती या विषयावरती व्हिडिओ पडलेले मित्रांनो. याचा अर्थ की आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना ही गोष्ट समजते. नॉर्मलायझेशन ही गोष्ट अशी आहे मित्रांनो की ती सर्वांवरचा अन्याय दूर करणार आहे. पण आपल्या अभियोग्यता धारक काही असे आहेत की त्यांच्या मनामध्ये काहीतरी शंका आहे की नॉर्मलायझेशन व्हायला पाहिजे की नाही व्हायला पाहिजे. पण मित्रांनो, नॉर्मलायझेशन झाल्यामुळे सर्वांवरचा अन्याय 100% दूर होणार आहे, ही गोष्ट तुम्ही सर्वप्रथम लक्षात घ्या. कारण की पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत असा एकही विद्यार्थी नसतो की त्याला नॉर्मलायझेशनचा फटका बसला किंवा त्याचे मार्क्स खूप कमी झाले. तर मित्रांनो, नॉर्मलायझेशनने काय होत असतं की पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत पेपरची काठिण्य पातळी तपासून त्या हिशोबाने मार्कांचं जे अनालिसिस असतं ते केलं जातं. मग तरीही काही अभियोग्यताधारक आपल्याला विरोध करताना दिसतात. तर मित्रांनो, ही गोष्ट चुकीची आहे. नॉर्मलायझेशनमुळे सर्वांवरचा अन्याय जर दूर होत असेल तर 100% नॉर्मलायझेशन हे झालंच पाहिजे आणि या गोष्टीला सर्वांनी सपोर्ट केला पाहिजे. नॉर्मलायझेशन केल्यामुळे सर्वांवरचा अन्याय नक्कीच दूर होणार आहे. त्यामुळे सर्वांनी नॉर्मलायझेशन होण्यासाठी IBPS ला मेल करा, MSc पुणेला मेल करा. आणि आम्ही आदरणीय शिक्षण मंत्री यांच्या तालुक्याचे असल्यामुळं आम्ही स्वतः माननीय आपले शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब यांना निवेदन देण्यासाठी जाणार आहोत की या परीक्षेमध्ये तुम्ही योग्य प्रकारे नॉर्मलायझेशन करा.